विद्यार्थी मित्रांनो, औरंगाबाद शहर पोलीस भरती पेपर 2024 मध्ये तुमचे स्वागत आहे. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणते भाषेचे स्वरूप नाही? मातृभाषा, बोलीभाषा, प्रमाणभाषा, सांकेतिक भाषा. करेक्ट पर्याय आहे सांकेतिक भाषा. पुढील प्रश्न आहे, संधीचा योग्य प्रकार ओळखा. पर्याय आदेश करार, योग्य संधी, अयोग्य संधी, आप्त संधी. करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, आदेश करार. पुढील प्रश्न, भाववाचक नामाचा गुणधर्म कोणता? एकवचनी असते, अर्थहीन असते, सर्वसामान्य गुण वैशिष्ट्ये असते, वचन नसते. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 3, सर्वसामान्य गुणवैशिष्ट्य किंवा वैशिष्ट्य असते. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता क्रियापदाचा प्रकार नाही? भावकर्तृत्व, कर्तृक, अपूर्ण विधान, आशय, उभयविध. तर योग्य पर्याय आहे 2, अपूर्ण विधान. क्रियाविशेषणाबद्दल कोणती माहिती खरी नाही? म्हणजे तुम्हाला खोटी माहिती सांगायची आहे. क्रियापदाबद्दल अधिक माहिती देणारा शब्द, अधिकारी जात, मिश्र वाक्य जोडण्याचे कार्य, स्थळ काळाबद्दल माहिती देत नाही. तर क्रियाविशेषण हे स्थळ आणि काळाबद्दल माहिती देत नाही, तर ही माहिती खरी नाही. प्रयोगाचा एक प्रकार ओळखा. संकर, हर्षदर्शक, अविकारी, विरोधक. बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, संकर. हा प्रयोगाचा एक प्रकार आहे. अनल या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पावक, भाळ, अंधार, तपक. तर अनल या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पावक. पुढील प्रश्न, दुराग्रही म्हणजे काय? तर दुराग्रही या शब्दाचा अर्थ तुम्हाला सांगायचा आहे. हट्टपणा करणारा, दूरग्रही असणारा, पुरोगामी असणारा, देशभक्त. करेक्ट पर्याय आहे हट्टीपणा करणारा. दुराग्रही म्हणजे हट्टीपणा करणारा. पगडा बसणे म्हणजे कंटाळून जाणे, छाप उमटणे, खटका उडणे, नाकीनऊ येणे. तर पगडा बसणे म्हणजे पर्याय 2, छाप उमटणे. प्रश्न आहे, पुढील शब्दातून भाववाचक नाम ओळखा. गुलामगिरी, बिगार, लिहितो, लिहिणारा. भाववाचक नाम आहे पर्याय क्रमांक 1, गुलामगिरी. दिलेल्या शब्दातून क्रियापद ओळखा. लेखक, लेखन, लिहितो, लिहिणारा. तर क्रियापद आहे लिहितो, पर्याय क्रमांक 3. खालील शब्दाची विभक्ती ओळखा. गणपतीचा मोदक हा नैवेद्य आहे. इथे विभक्तीचा प्रत्यय चा, तर ती विभक्ती आहे षष्टी, तर ते म्हणजे पर्याय क्रमांक 2.
पुढील प्रश्न आहे, म्हणीतील गाळलेला शब्द ओळखा. कुडी तशी, तशीच्या पुढे काय आहे? तो गाळलेला शब्द आहे. घडी, पुडी, जोडी, वेढी. तर करेक्ट पर्याय आहे पर्याय क्रमांक 2 पुडी. कुडी तशी पुडी. खालील वाक्यातील सर्वनामाचा प्रकार कोणता? झाड कोणी लावले? संबंधी, दर्शक, सामान्य, प्रश्नार्थ. तर हा आहे सामान्य सर्वनाम. खालील स्वरापैकी संयुक्त स्वर ओळखा. अ, उ, आ, ई. तर संयुक्त स्वर आहे उ. सॉरी. पुढील प्रश्न आहे, खालील विधानातील अव्यय ओळखा. मी डॉक्टर झालो असतो परंतु मला भरपूर मार्क्स मिळाले नाही. तर याच्यामध्ये परंतु हा कोणत्या प्रकारचा अव्यय आहे ते तुम्हाला ओळखायचं आहे. क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी, केवल प्रयोगी. तर पर्याय क्रमांक 3 उभयान्वयी अव्यय. मी डॉक्टर झालो असतो परंतु मला भरपूर मार्क्स मिळाले नाही. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, वाक्यातील अधोरेखित शब्दाच्या नामाचा प्रकार सांगा. वाघ हा धूर्त प्राणी आहे. तर याच्यातला जो अधोरेखित शब्द आहे तो वाघ आहे, तर हा धूर्त प्राणी आहे, तर तो सामान्य नाम आहे. वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा, योग्य अर्थ शोधा. गर्भगळीत होणे. गर्भगळीत होणे म्हणजे घाबरणे, पळणे, सैरावैरा धावणे, बसून राहणे. यापैकी करेक्ट पर्याय आहे तो म्हणजे पर्याय क्रमांक 1, गर्भगळीत होणे म्हणजे घाबरणे. सतेश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. बलवान, निस्तेज, दुर्बल, बसून राहणे. तर पर्याय क्रमांक 2 निस्तेज. सतेजच्या विरुद्धार्थी निस्तेज. चाकूमुळे या शब्दातील मुळे हे कोणते अव्यय आहे? उभयान्वयी अव्यय, क्रियाविशेषण, केवल प्रयोगी, शब्दयोगी. तर मुळे हा उभयान्वयी अव्यय आहे. पुढचा प्रश्न आहे, उष्णता शब्दातील लिंग ओळखा. पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग, उभयलिंग. तर पर्याय 1 पुल्लिंग. उष्णता हा शब्द पुल्लिंग आहे. ग्रामगीता या ग्रंथाचे लेखक कोण? संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज, संत तुकाराम, संत चोखामेळा. तर करेक्ट पर्याय आहे संत तुकडोजी महाराज. संत तुकडोजी महाराज हे ग्रामगीता या ग्रंथाचे लेखक आहेत. भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. शांती, संत, प्रेम, खंत. तर यापैकी भाववाचक नाम नाही ते म्हणजे शांती, संत, सॉरी संत, पर्याय क्रमांक 2. अनुराग शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. राग, सहकार्य, मैत्री, वात्सल्य. तर विरुद्धार्थी शब्द आहे राग.
पुढचा प्रश्न आहे, मुलाने आंबे खाल्ले या वाक्यातील प्रयोग ओळखा. कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग, कर्मणी यापैकी नाही. तर करेक्ट उत्तर आहे.